पांढरी शुभ्र मऊसूत तोंडात विरघळणारी नारळाची वडी आज आपण बघणार आहोत. यासाठी एक नारळ घेतला, याची काळी पाट काढल्यामुळे वडी छान पांढरी शुभ्र होते. याचे पातळ काप करून मिक्सरला फिरवून घेतलं. हा ओल्या नारळाचा चव तयार आहे. चव अशा पद्धतीने वाटीमध्ये हलकासा दाब देऊन मोजून घ्यायचा. 2 वाटी हा चव भरलेला आहे. तर यासाठी आपल्याला साखर 1 वाटी घ्यायची आहे. इथे मी ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. आता पॅनमध्ये चमचाभर तूप घातलेलं आहे. तुपावरती ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. अगदी अर्धा मिनिट बारीक गॅसवरती हे परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे जेवढा नारळाचा चव आहे त्याच्या निम्मी आपल्याला साखर वापरायची आहे. बारीक गॅसवरती मिनिटभर परतून घेतलं आणि ही वडी छान मऊसूद होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी दुधावरची साय घालायची आहे. याच्यामुळे वडी छान मऊसूद होते. तर आता हे सगळं मिश्रण 8 ते 10 मिनिटे बारीक गॅसवरती परतून घ्यायचा. गॅस मोठा केला तर या वडीचा रंग बदलू शकतो. 8 ते 10 मिनिटांनंतर चेक करायचं आहे. अशा पद्धतीने याचा गोळा बनत आहे, म्हणजे मिश्रण आपलं तयार आहे. वेलची पावडर घालून छान मिक्स करायचं. गॅस बंद करून वडीचं मिश्रण काढून घेतलेलं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये हे वडीचं मिश्रण छान पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावरून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लावू शकता. आता हे गरम असतानाच याला चाकूने कट करून ठेवायचं आहे, म्हणजे वडीचं मिश्रण थंड झाल्यानंतर वड्या अगदी व्यवस्थित निघतात. कट मारल्यानंतर हे मिश्रण असंच अर्धा तास थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा चाकू फिरवायचा आहे, त्यामुळे वडी आपली अगदी सहज निघते. इथे अगदी मऊसूद पांढरी शुभ्र तोंडात विरघळणारी ही ओल्या नारळाची वडी तयार आहे. या पद्धतीने ही वडी बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.